दुधाच्या बाबतीतला मुद्दा आहे. आणि काल मी दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची माझी काल मुंबईमध्ये चर्चा झाली, बैठक झाली. त्याच्या अगोदर दोन दिवस मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची पण मी भेट घेतली आणि साधारणतः आम्ही त्यांना एक प्रस्ताव दिलेला आहे की दुधाचा हमीभाव हा पस्तीस रुपये लिटर असला पाहिजे, कारण सगळ्याला हमीभाव आहे पण दुर्दैवानं दुधाला हमीभाव नाही. आणि म्हणून राज्य सरकारने पस्तीस रुपये दुधाला हमीभाव प्रति लिटर करावा आणि तो तात्काळ ह्या अधिवेशनामध्ये त्याची घोषणा करावी अशा प्रकारची मागणी, कारण ह्या व्यवसायामध्ये गेले अनेक वर्ष आपण काम करतोय आणि आजची जर परिस्थिती शेतकऱ्यांची बघितली तर दयनीय परिस्थिती आहे. आज तेवढा एकच मार्ग आहे की जो आज सर्वसामान्य शेतकऱ्यांना, तरुणांना, महिलांना, जे बेरोजगार आहेत त्यांना, ही ज्यांची हातावरची पोट आहेत अशा सामान्य माणसाला हा दुधाचा आधार आहे. आणि म्हणून पहिली मागणी आम्ही पस्तीस रुपये या ठिकाणी करावी अशी मागणी त्या ठिकाणी केली आणि त्याला लॉजिक दिलेलं आहे. दुसरी महत्त्वाची मागणी केलेली आहे की एका लिटरला पाच रुपये हे अनुदान तुम्ही फक्त दोनच महिन्याकरता दिलं होतं, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये, तर ते तसं न करता कायमस्वरूपी पाच रुपये दुधाला हे अनुदान देणं ही काळाची गरज आहे आणि तशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही कालच्या बैठकीमध्ये दिला गेलेला आहे.